दरम्यान thackeray आणि शिंदेमधल्या वादाचा पुढचा अंक आज विधिमंडळात पाहायला मिळाला. विधानसभेतल्या चर्चेचं रूपांतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांवर गेलं आणि काल Uddhav Thackeray नजर चुकवणारे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज विधानसभेत ठाकरेंवर तुटून पडले. thackeray सरकारच्या काळातल्या कथित घोटाळ्यांवरून शिंदेंनी त्यांच्यावर आरोपांचा भडीमार केला, तर आदित्य ठाकरेंनीही गद्दारीचा ठपका ठेवत पलटवार केला. ठाकरेंच्या सेनेच्या जाधवांवरूनही thackeray आणि शिंदेंचे शिलेदार भिडले. पाहूया.
मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये.
अरे आम्ही तर deep clean drive ने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत.
ओम भट स्वाहा, टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते.
काल फोटो सेशन झालं, thackeray आणि shinde एकाच फ्रेममध्ये आले आणि आज विधानसभेत शिंदेंचा संताप पाहायला मिळाला. ठाकरेंचे शिलेदार आणि शिंदेंमध्ये जोरदार धुमसचक्री उडाली. ठाकरेंच्या शिवसेनेचे गटनेते bhaskar jadhav यांनी नियम 293 अन्वये प्रस्ताव मांडला. त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी मुंबई आणि विकास कामांवरून माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यावर जोरदार हल्ला चढवला.
कोविडमध्ये खिचडी चोरणारे, dead body bag चोरणारे, हो कोविडमध्ये कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. अरे आम्ही तर deep clean drive ने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत.
एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला. खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशेलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे.
स्वतःच्या खात्यात आहे स्वतःचीच सही आहे, निर्लज्ज माणूस.
त्या माणसावर कुठली कारवाई नाही.
काही लोकांनी याच्यामध्ये म्हटले मराठी माणसासाठी काय केलं, मराठी माणसांना काय केलं, मराठी माणसांच्या नावाने आज गळे काढतायत. मी एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्षात मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर का फेकला गेला याचा विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
हे काय फुशारक्या मारतात? अटल सेतू आम्ही बांधला. अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला. 1963 सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे. काय तुमची लायकी आहे? काय तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व आहे? तुम्ही या ठिकाणी coastal road हा जो वरळी सी लिंक बांधला म्हणून सांगता, हे तुम्ही बांधला? तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय आहे? सूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला.
Uddhav Thackeray Eknath Shinde Aaditya Thackeray घसरले. मिठी नदीच्या घोटाळ्याचा उल्लेख करून त्यांनी dino morea वरून ठाकरेंना इशारा दिला. सभागृहाच्या बाहेर बोलताना आदित्य ठाकरेंनीही गद्दार, नमकहराम, एहसान फरामोश असं म्हणत आपला संताप व्यक्त केला.
मिठीमध्ये मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दिने त्याला त्या दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, dino morea दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. बोलताना, आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता है.
जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाही आहे, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही आहे. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेने हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे, बाकी काही केलं नाही आहे. नगर विकास खात्यात असेल किंवा समृद्धीमध्ये असेल, जे काही यांनी घोटाळा केला, ईडी यांच्या घरापर्यंत पोहोचली म्हणून यांना पळून जायला लागलं सुरतला, वॉशिंग मशीनमध्ये ह्यांनी उडी मारली. आरोप करताना उद्धव साहेबांवर असेल किंवा आमच्या पक्षावर असेल, थोडी तरी लाज बाळगा.
दुसरीकडे सभागृहात bhaskar जाधवांना नियमांवर बोट ठेवत अध्यक्षांनी बोलू दिलं नाही. त्यामुळे संतापलेल्या bhaskar जाधवांनी विधानसभा अध्यक्ष rahul narwekar आंवर आरोपांच्या फैरी झाडल्या. अध्यक्षांच्या बाजूने किल्ला लढवण्यासाठी eknath shinde सरसावले. सभागृहात हा गदारोळ सुरू असताना aaditya thackeray टाचणी टोचण्याचा इशारा करत अघोरी पूजेच्या आरोपावरून भरत गोगावलेंना डिवचत होते. त्यामुळे शिंदेंच्या शिलेदारांच्या संतापाचा भडका उडाला आणि aaditya thackeray आणि bhaskar जाधवांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली.
हातवारे म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय बोंब भट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा, माझ्यावर कारवाई.
माननीय bhaskar शेठ जाधवांनी आपल्याकडे जे हातवारे केले, एक तर त्यांनी आपली माफी मागितली पाहिजे, नाही माफी मागितली तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि उबाठाचे सदस्य आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले, जे इशारे समोरच्या बाकाकडे बघून केले, जे दमदाटी करायचा प्रयत्न केला, जे अर्वाच्य शब्द वापरले, हे सगळं रेकॉर्डवर आपण तपासून बघा आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करा.
ठीक आहे. विरोधी पक्षनेतेपदावर दावेदारी करणाऱ्या bhaskar जाधवांच्या आक्रमकपणातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न शिंदेंच्या नेत्यांनी केला. त्यामुळे आदित्य ठाकरेंची मिमिक्री करतानाचा जाधवांचा जुना व्हिडिओ दाखवला.
आदित्यजी ठाकरे यांचा मांजरीमधनं आवाज काढून त्यांची थट्टा करणारे हे त्यांचे निष्ठावंत आहेत, हेच bhaskar jadhav आहेत.
हेच bhaskar jadhav आहेत.
मग आता आदित्यंच्या बाजूला बसून मग त्यांना तो आवाज आठवत नाही का? मग त्याने त्यांची केलेली मिमिक्री आठवत नाही का? हा आमचा त्यांना प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण विरोध करा, एखादा शेवटी आपण विरोधी बाकावरती बसलेला आहात, विरोध करणार ठीक आहे, आपला तो अधिकार आहे, परंतु अधिकार बजावत असताना जर का पातळी सोडून जर का आपण टीका केली तर मात्र आम्ही सहन करणार नाही.
मातोश्री बंगल्यामध्ये एक परमप्रिय अशा पद्धतीचा मासा त्या ठिकाणी जोपासण्यात आला होता आणि एक दिवशी दुर्दैवानं काही कारणानं तो मासा मरण पावला आणि नेमकं त्या दिवशीच आज जे मोठ्या आवाजात उबाठाचे bhaskar शेठ जाधव आदित्य ठाकरेंच्या बाजूने बोलतायत, तेच bhaskar शेठ जाधव त्या ठिकाणी गेले होते मातोश्रीवर. पण तिथं ते मासा मेल्यामुळं वातावरण दुःखी होतं, त्यामुळं त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि आत मृत झाल्यामुळं मासा मरला होता, पण तडपडत बाहेर bhaskar jadhav आले होते.
अधिवेशनाचं शुक्रवारी सूप वाजतंय. या अधिवेशनात एकाच फ्रेममध्ये आलेल्या ठाकरे शिंदेमधला टोकाचा वाद पुन्हा एकदा पाहायला मिळाला. सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता हा वाद आणखी तापण्याची शक्यता आहे. Bureau report, ABP Majha.